श्री स्वामी समर्थ. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गौराईच्या पूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गौराईंचं मी दर्शन घेतलं आहे, तर सुरू करूया आपण आता व्हिडिओला. बघा, गौराईंचं दर्शन घ्या, किती सुंदर दिसत आहेत आज. त्यांचा नैवेद्य, नैवेद्याचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकला होता, तुम्ही बघितलाच असेल. माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सांगा कसा वाटतोय. आता गौराईच्या नैवेद्यावर तुम्ही बघू शकता, वरण भात, आंबाड्याची भाजी, मिक्स सोळा भाज्यांची मिक्स भाजी आहे, लिंबू, मीठ, कढी, आमटी, खीर बघू शकता तुम्ही. पहा, भजे, अळूवडी, धिरडे, दिवाळीचं फराळ असतं आपलं, लाडू, करंजी, रव्याचे लाडू, चकली, शेव, पुरणपोळी एवढं सगळं आहे. आणि गणपतीचे मोदक. आता पूजा संपन्न झाली पहा आता आपली. माझ्या आत्याच्या घरी बसतात या गौराई, खूप छान वाटतं. खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं हे कार्यक्रम असतो हा. खूप पाहुण्यांची रेलचेल असते, त्याच्यामुळे आम्ही जातोच. या माझ्या आत्या आहेत. खूप सुंदर आणि प्रसन्न वातावरण आहे. यथा सांग गुरुजी पूजा सांगतायत सगळी. सर्व माझ्या सुना आहेत. <laughs> हे आहेत माझे मिस्टर. आता गौराईंना नैवेद्य दाखवण्याचा विधी चालू आहे. किती करावं आणि किती नाही असं होतं, तरीही अजिबात थकायला होत नाही. हे आहेत पुरणाचे दिवे. आरतीची तयारी करतायत गुरुजी. पूर्ण नैवेद्य दाखवून झाल्यावरती पानाचा विडा पण आहे. गुरुजी सांगतील त्याप्रमाणे आपली पूजा चालू आहे. किती छान वाटतंय ना हे सगळे. पुरणपोळीचा एक घास आपण सर्व पदार्थांना स्पर्श करून वरण भातावर ठेवतोय, त्यामुळे सर्व पदार्थ देवीने खाल्लेत असा याचा अर्थ होतो. पुन्हा नैवेद्य झाकून ठेवलेत.
ही आरती खूप छान वाटत होतं. आरती जेव्हा सगळे म्हणत होते पूर्ण घर गरजून गेलं होतं. तुमच्याही घरी असतील गौराई, तुम्हाला माहीतच असतील. किती छान वाटतं. एवढूशा घरातसुद्धा खूप माणसं ॲडजस्ट करून सगळी पूजा अगदी छान करतात. ही आमची चिमुकली माझी भाची आहे मनस्वी. बघू शकता अजूनही पाहुण्यांचं आगमन होतच आहे. हे माझ्या त्याचे लहानी लहाना मुलगा आणि त्यांचे मिसेस ही जोडी आहे. सर्वांनी आरती घ्या. इथे गुरुजी नाव घेण्याचा आग्रह करतायत दोघांनाही. नाव घेऊन झालेलं आहे. सुवासिनींचं जेवण आहे, सुवासिनी जेवतात. किती छान रांगोळी आहे पा समोर. यांची मुलगी प्रतीक्षा, माझी पुतणी, हे सगळं सजावट, डेकोरेशन, रांगोळ्या सगळं तिचंच काम आहे हे. खूप छान आर्टिस्ट आहे ती. आम्ही ओटी भरतोय, देवीची ओटी भरणं चालू आहे. आधी ज्येष्ठा गौरीची साडी पीस खणा नारळाने ओडी ओटी भरतात. मी ही ओटी भरण करून तांदळाची रास केलेली आहे. खूप शुभ असतं हे गौरींपुढे तांदळाची रास करणं. सवासणींचं लेणं या प्रकारे मी रास करते. खूप सुंदर वाटत होतं, इतका छान अनुभव वाटत होता हा. मी प्रथमच म्हणजे पहिल्यांदाच मी करत होते हे सर्व आई गौराईची पूजा. अगोदर ज्येष्ठा गौरीची ओटी भरली आहे, आता कनिष्ठा गौरीची.
बघू शकता गौराई पुढे किती छान डेकोरेशन केलेलं आहे. तिची दोन छोटी बाळं आहेत. इकडे चालू आहे लगबग पुरणपोळींची सर्वांच्या जेवणासाठी. आता ओटी भरून झालेली आहे माझी. सर्व फळं, दिवाळीचं पूर्ण फराळ, सर्व सप्तधान्य आणि डेकोरेशन. आमच्या नणंदबाई आमचा व्हिडिओ काढत होत्या. सर्व पूजा अगदी यथासांग छान संपूर्ण पार पडली आहे. आता सर्व घरातले पाहुणे आता दर्शनासाठी गर्दी करतायत. सगळ्यांची तीच लगबग चालू आहे. या माझ्या आहेत नणंदबाई, जाऊबाई. या पण माझ्या नणंदबाई आहेत. ही माझी वहिनी आहे. सर्व पाहुणे रावळे, घर कसं गजबजून गेलं आहे. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आम्हाला जोडीला देखील आता पाया पडायला लावलं आहे पुन्हा एकदा. खूप छान वाटलं. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ लेट झाल्याबद्दल खूप खूप क्षमस्व, सॉरी. Thank you. Shri Radhe Radhe.